पहिला अंक छापताना छपाईचा खर्च भागवण्यासाठी ज्यांनी घरचे दागिने आणि घरातील काही वस्तू गहाण ठेवल्या, ज्यांनी पहिल्याच अंकात ब्रिटिश राजवटीवरील कठोर टीका आणि स्वातंत्र्य लढ्याला पाठिंबा असलेला अग्रलेख छापला, त्यामुळे ब्रिटिश सरकारने सुरुवातीपासूनच सकाळवर बारीक नजर ठेवली. ते सकाळ वृत्तपत्राचे संस्थापक नानासाहेब परुळेकर. ते मराठी पत्रकारितेतील एक तेजस्वी, निर्भीड आणि दूरदर्शी व्यक्तिमत्व होते. त्यांनी एक जानेवारी एकोणीसशे बत्तीस रोजी सकाळ वृत्तपत्राची स्थापना केली आणि त्याला केवळ बातम्यांचे माध्यम न ठेवता सामाजिक बदलाचे प्रभावी शस्त्र बनवले. स्वातंत्र्य लढ्याच्या ज्वालामुखी काळात त्यांनी निर्भीडपणे ब्रिटिश सरकारच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. सत्याला प्राधान्य, अचूकता आणि लोकहिताचा दृष्टिकोन ही त्यांच्या पत्रकारितेची मुळे होती. नानासाहेब हे केवळ संपादक नव्हते, तर समाजाचे जागरूक शिक्षक होते. त्यांनी ग्रामीण विकास, शिक्षण, उद्योग आणि प्रामाणिक प्रशासन या विषयांवर सातत्याने लेखणी चालवली. त्यांची लेखनशैली सोपी, थेट आणि विचारांना चालना देणारी होती. त्यांच्या कार्याची खासियत म्हणजे तडजोड न करणारी भूमिका. मराठी पत्रकारितेत त्यांनी उंचावलेला प्रामाणिकपणाचा मानदंड आजही प्रेरणादायी आहे. नानासाहेब परुळेकर यांचे आयुष्य हे सत्य, धैर्य आणि लोकसेवेचा जाज्वल्य प्रवास आहे. त्यांच्या या प्रेरणादायी व्यक्तिमत्वास आमचा सलाम.
तर आजच भारतीय फर्स्टच्या पत्रकारिता कोर्सला जॉईन करा व मानसशास्त्रीय समुपदेशक बना. हा कोर्स मोफत मिळवा. पत्रकार बना, लोकशाही मजबूत करा.